Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
के के रेंजच्या कापरी नदीतून शेकडो ब्रास वाळूची अवैध तस्करी, महसूल विभाग आणि संबंधित पोलीस प्रशासनाची डोळेझाक, तस्करांना आळा घालणार तरी कोण? भिल्ल समाजातील युवकांच्या वतीने जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे कारवाईची मागणी. ढवळपुरी तालुका पारनेर आणि नांदगाव शिंगवे तालुका नगर मार्गे के के रेंज या लष्करी भागातील कापरी नदीत काही दिवसांपासून दिवसाकाठी शेकडो ब्रास वाळूची अवैध तस्करी सुरू आहे. वाळू तस्करीकडे महसूल विभाग आणि संबंधित पोलीस प्रशासनाची डोळेझाक सुरू असून गेल्या काही दिवसांपासून परिसरात वाळू तस्करीला चांगलेच उधाण आले आहे. कुणालाही न जुमानता ट्रॅक्टर डंपरद्वारे भरधाव वेगाने मोठ्या प्रमाणात वाळू वाहतूक सुरू असून सर्वसामान्य नागरिकांना त्रास होत आहे. या पार्श्वभूमीवर वाळू तस्करांपासून होणारा त्रास थांबावा म्हणून आदिवासी भिल्ल समाजातील युवकांच्या वतीने राजू लक्ष्मण पवार यांनी जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदनाद्वारे कारवाईची मागणी केली. वाळू तस्करी आणि ओव्हरलोड वाहतुकीमुळे परिसरातील रस्त्यांची दुरवस्था झाली असून ढवळपुरी गावचा शुक्रवारच्या आठवडे बाजाराच्या वेळेसही मोठ्या प्रमाणात वाळूची वाहतूक सुरू आहे. नांदगाव शिंगवे या मार्गे देखील नगर देहरे शिंगवे नांदगाव सजलापूर कोळपे आखाडा या भागातून कापरी नदीतून केलेल्या वाळूची वाहतूक सुरू असल्याचे निवेदनात म्हटले आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
मी राजू पवार, ढवळपुरी, नांदगाव या के के रेंज कापरी नदीमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा चालू आहे. आठ ते दहा जे सी बी मशीन, तीस ते चाळीस हायवा डंपर याच्यापासून अ, ढवळपुरी ते जांभूळवन परत अ, जिल्हा परिषद अ, पाच ते सहा लहान लहान मुलांच्या शाळेत, त्या शाळेमध्ये लहान मुलं जात येत असताना अ, श- अ, ढवळपुरी बाजारामध्ये लोक जात येत असताना काही धनगर समाज अ, मेंढी पाळ मेंढी चारणीसाठी अ, ढवळपुरी परिसरामध्ये के के रेंज हद्दीत आलेले आहे. त्यांचा पण के भरपूर वेळेस आठ ते दहा वेळेस हप्त्यातून अपघात झालेले आहे वाळूच्या गाड्यांखाली. आणि या वाळू वाहतूक ही वा वाळू वाहतूक करीत असताना अ, आर्मीची गाडी जर राऊंडला आली तर हे धावपळ करून शेतक शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये घुसतात वाळूच्या गाड्या, तिकडे डंपर खाली करतात, पळापळ करतात. या पळापळीमध्ये भरपूर वेळेस अपघात पण झालेले आहेत. वाळू व्यवसायासाठी महसूल विभाग पण पाठबळ देत आहे, पोलीसवाले पण लक्ष देत नाही. मी शुक्रवारी कलेक्टर साहेबांशी भेट घेऊन त्यांना पण बोललेले शुक्रवारी अठ्ठावीस तारखेला. त्यानंतर मी आर्मीचे काही अधिकारी आहेत त्यांच्या पण संपर्कात एक पंधरा वीस मिनिटं बोलून आर्मीचे अधिकारी कारवाई करू राहिलेत, पण बाहेरचे काही नाही. आर्मी अधिकारी गाड्या धरतात, पोलीस स्टेशनला जमा करतात, हे काही कोणी बाहेरचे लक्ष देत नाही. त्यामध्ये नांदगाव सर्कल, नांदगाव सर्कल तलाठी आणि ढवळपुरी हे यांचा पण मोठ्या प्रमाणात हात आहे. आम्ही बरेच वेळेस त्यांना बोलून पण काहीच होत नाही. ते अं, माहिती दिली का वाळूवाल्यांनाच माहिती देतात, नावं बिवं सांगतात का याचा फोन आला त्याचा फोन आला असं करतात.
आणि यात काय होतं, वाळूवाले आम आम तो राग डोक्यात धरून सरकारी कर्मचाऱ्यांची माहिती घेऊन आमचा आमच्याबरोबर आमचा राग डोक्यात देऊन आम्हाला जीव मारून टाकू, तुला गाडीखाली मारून टाकू अशा धमक्या देतात. ही जर कारवाई झाली नाही तर आम्ही आठ ते दहा दिवसामध्ये कलेक्टर ऑफिसला आत्मदहन करू.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.